नमस्कार मैत्रिणींनो, Aparnas Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं आज खूप खूप स्वागत आहे. काहीतरी आज आपण मस्त असा पदार्थ बनवणार आहे, पण तुम्हाला पेशन्स पाहिजे हा करायला, कारण थोडासा वेळ लागतो. हे बघा, आतून दाखवते तुम्हाला फोडून मी. मस्त आत हे सारण आहे दिसतंय आपल्याला, आणि गूळ आणि त्याच्याबरोबर तांदूळ आणि कणिक, तीनच पदार्थांपासून आपण साजुरी हा पदार्थ केलेला आहे. गोड आपल्याला काहीतरी सणावाराचं स्पेशल लागतं, तर असा साजुरी अतिशय पौष्टिक पदार्थ कसा करायचा आहे ते आपण पाहूया. पटकीने सुरुवात करूया. मस्त साजुरी करण्यासाठी असे आपण हे तांदूळ घेतलेले आहेत. एक वाटी मध्यम आकाराची आपली रेग्युलर वाटी घेतलेली आहे, त्याच्या साधारण वीस एक तरी साजुरी होतील. याच्यावर आपण आता थोडं पाणी शिंपडणार आहे, कारण जर आपण तांदूळ धुत बसलो तर ते सुकवा पीठ करायच्या आधी, त्यासाठी आपल्याला वेळ जातो. म्हणून स्वच्छ तांदूळ घ्यायचे पुसून, म्हणजे तुम्ही पावडर वगैरे लावत असाल तर तीही नाही. आणि हे आता असे एक पाच मिनिट ठेवायचे. आता आपण धुतलेले तांदूळ तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत चांगले, थोडासा खरपूस वास येईपर्यंत. तुम्ही धुवून घेतलेत वेळ असेल तरी चालेल, आणि पटकीने होतं. काहीतरी स्पेशल खायचं असलं की आपल्याला थोडंसं मेहनत ही करावीच लागते, किंवा असं छान आनंदाने आपण केलं तर कुठलाही पदार्थ आपल्याला छान होतो आणि कंटाळाही येत नाही. स्वयंपाक करताना एक थोडंसं मन आनंदी एन्जॉय ठेवायला लागतं. आपली मुलं खाऊन खुश होतात ना, त्यामुळे. तांदळाचा रंग बदललेला आहे बघा, आणि थोडेसे असे हे छानसे भाजून झालेले आहेत, वास थोडासा येतो, एवढे हे भाजायचे. आणि आपल्या गार झाल्यावरती आपण हे मिक्सरला बारीक पीठ करून घ्यायचं आहे त्याचं. आपण ज्या वाटीने तांदूळ घेतले होते त्या वाटीनेच असं भरून मी गूळ घेतलेला आहे. एक वाटी गूळ आहे, पण हा गूळ बघा माझा मऊ आहे एकदम चांगला, त्यामुळे हा काही मी गरून गरम वगैरे नाही करणार. बघा हाताने सुद्धा अगदी तो मऊ होतोय, त्याला अगदी चमचाभर जरी मी पाणी असं घातलं थोडंसं तरी तो विरघळणार आहे, त्यामुळे मी घालत नाहीये त्यामध्ये फार पाणी पाक, नाहीतर मग तुम्हाला थोड्याशा पाण्यात पाक करायला पाहिजे. गरम पाणी घातलं मी, आणि यामध्ये आपण आता अर्ध जायफळ खिसून घालायचं आहे, थोडं तुम्हाला हवं तेवढं. असं जायफळाचा वास मस्त लागतो. आणि इलायची पावडर, साजुरी राहतात हे चार पाच दिवस तर आरामात राहतात. तुम्हाला टिफिनला द्यायला येतील, आपल्याला सणावाराला काहीतरी असं वेगळं करायला लागतं. पीठ बघा किती छान बारीक झालेलं आहे हे, असं हाताने दाखवते मी. आणि तुपात भाजल्यामुळे खमंग वास येतोय. चाळून घेतलं तरी चालेल. माझा मिक्सर चांगला आहे, काही गरज नाही चाळायची, त्यामुळे मी काही चाळत नाही. हे सगळं मिक्स करायचं यामध्ये. अशाच छान छान रेसिपीसाठी पाहत राहा Aparnas Kitchen आणि तुमच्या मैत्रिणींना शेअरही करा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक करत जावा, कमेंट्स करत जावा. सगळं मिक्स झालेलं आहे, गूळही सगळा विरघळलेला आहे. आणि आता आपण हे झाकून एक चार पाच तास ठेवायचं आहे. रात्री करून ठेवलं आणि सकाळी केलं तरी हरकत नाही, असे मी एक चार तास झाकून ठेवणार आहे. आता साजुरीच्या वरच्या कव्हरसाठी आपण रवा घेतलेला आहे. बारीक रवा शक्यतो घ्या. हा एक कप घेतलेला आहे मी आणि जेवढा रवा घेतलेला आहे तेवढीच आपण कणिक घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ थोडंसं घालायचं आहे आणि गरम केलेलं तूप. हे बघा मी एक पळीभर असं तूप गरम करते आणि ते आपण घालायचं आहे. सगळं चोळून घ्यायचं आहे याला. आणि आणि आता हे पाण्यामध्येच आपल्याला भिजवायचं आहे. रवा घातला की थोडा वेळ ठेवायला लागतो, म्हणजे रवा चांगला भिजतो. सारणही तयार झालेलं आहे. थोडं सैल मळलं म्हणजे फुगेल, एक अर्धा एक तास तरी ठेवायला पाहिजे रव्यामुळे. हे झाकून आपण ठेवूया. असं हे चांगलं व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. पण मैत्रिणींना सांगते, काही वेळेला काय होतं, हे थोडं सैल राहू शकतं, गुळाच्या टेक्स्चरवर असतं, आपलं पाणी कधी थोडं कमी जास्त पडतं, होतं सैल. तर मग अशा वेळेला तुम्ही काय कराल, तर त्यामध्ये एक दोन चमचे रवा असतो तो भाजून घालायचा, मिक्स करायचा आणि पुढे एक दहा मिनिट ठेवायचा. आता हे आपलं करायला रेडी झालेलं आहे. आपण कणिक जे भिजवले होती तेही एक पंधरा वीस मिनटं भिजत ठेवलेलं आहे मी. आता आपल्याला ह्याचे असे छोटे छोटे गोळे करून ठेवायचे, सुपारी एवढे आकाराचे. हा मोठाच झाला थोडा. आपल्याला साजुरी अशी मस्त व्हायला पाहिजे, एक सारख्या आकाराचे हे आपण करून ठेवायचे. सगळ्यांना श्रावण महिन्याच्या आणि येणाऱ्या सणांच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मस्त खा, मजेत राहा.
कणिक बघा अगदी व्यवस्थित अशी झालेली, कणिक व्यवस्थित झालेली आहे अशी. चार तास भिजू द्यायची, अर्धा तास, सॉरी चार नाही अर्धा तास. आता हे आपण लाटून घ्यायचं आहे प्रत्येक थोडीशी पुरी अशी. आता इथे लावायला पण बघा काही लागत नाही, पीठ वगैरे लागलं तर तुम्ही लावू शकता, पण काही गरज नाही आहे. असे छान छान पदार्थ आपल्याला खायचे असतील ना तर आपल्याला थोडा पेशन्स लागतो, वेळ थोडा जातो आणि मग नीट नाही दाखवलं की कळत नाही, म्हणून आपला व्हिडिओ थोडासा काही वेळेला मोठा होतो. हे असे गोल सगळे करून ठेवणार आहे मी. हे बघा लाटायचं, पुरीपेक्षा लहान घेतला तरी गोळा चालेल, थोडं जाडच लाटायचं आहे, एकदम पातळ नको आपल्याला, आज सारण आहे. खुसखुशीत चार दिवस तरी आरामात राहतात साजुऱ्या. तेल तापलेलं आहे चांगलं, एक किंवा दोन साजुरी असं आपण यामध्ये घालू शकतो. थोडं जाड केलेलं आहे आपण, साजुरी टिकते सांगितलं मी. साजुरी अगदी पारंपरिक पदार्थ आहे की आपली आजी वगैरे पूर्वीचे लोक टिकवण्यासाठी हे चार पाच दिवस राहायला नैवेद्याला करायचे मुद्दाम. अशी छान साजुरी फुगते. मंद गॅसवर तळायची, नंतर मोठा नको फार वेळ गॅस. तळायची नसेल तर साजुरी अशी आपण थोडी पातळ लाटून भाजूही शकतो. त्याला मग थोडंसं तूप घालायचं. ही अशी मी लाटली आता, आपण गुळाची पोळी भाजतो तशी मी तूप घालून उलटायची. पण ह्या जास्त टिकत नाही, तळलेल्याची चव एक वेगळीच असते. ज्यांना तेलकट नसेल खायचं त्यांना ही ठीक पद्धत बरी आहे.
खमंग भाजून घ्यायची ही सुद्धा. बघा किती छान फुगते साजुरी. फक्त पुरीपेक्षा सावकाश फुगते, कारण आत स्टफिंग केलेलं आहे त्याचं आणि गॅस फार मोठाही नको आहे आपल्याला. करून पहा आणि आवडला तर हा पदार्थ नक्की तुम्ही लाईकही करा. अशाच आपल्या छान छान रेसिपीसाठी पाहत राहा Aparnas Kitchen. Bye.